दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
सध्या लसणाचे भाव मार्केटमध्ये शंभरपासून ती साडेतीनशे तीनशेपर्यंत आहेत मार्केट.
नवी मुंबईतील किरकोळ बाजारात लसणाचे दर कमी झाले आहेत. त्यामुळे ग्राहकांना आता दिलासा मिळालेला आहे. मध्यंतरी लसणाचे दर वाढले होते, परंतु आता मालाची आवक जास्त असल्याने लसणाचे दर कमी झाले आहेत. किरकोळ बाजारात येणारा माल हा नवी मुंबईतील ए पी एम सी बाजारातून येत असून तिथे मालाची आवक मोठ्या प्रमाणात असल्याने दर घसरले आहेत. त्यामुळे ग्राहक लसणाला चांगला प्रतिसाद देत असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
सध्या लसणाचे भाव मार्केटमध्ये शंभरपासून ती साडेतीनशे तीनशेपर्यंत आहेत मार्केटला, वाशी मार्केटला. आम्ही किरकोळ आता आम्ही समजा तिथे घेतला दीडशेला दोनशे तिकडे आम्ही मग तीनशेला होते. शंभर रुपये माझ्या हिशोबाने किलो मागे दहा वीस रुपये भेटतात, म्हणजे वीस रुपये, म्हणजे शंभरच्या मार्केटच्या हिशोबाने घेत होतो आम्ही. हा कमी झाला आहे स्टॉ माल जास्त आल्यामुळे कमी झाला. माल आता जास्त आहे, मध्ये माल शॉर्ट असल्यामुळे कमी होतो, माल जास्त रेट कमी होतो. म्हणजे वाशीला येतो आम्ही, वाशीहून येतो, वाशीला जास्त गुजरातचा आणि कर्नाटकचा लसूण. थोडा भिस भिसका माल येतो, पण एवढा नाही प्रॉब्लेम काय.
Bureau report, Disha Entertainment and News.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.